हॅलो. तर माझं विराट वेड, मी तुम्हाला माझ्या विराट वेडाबद्दल खूप वेळेला सांगितलं. तर आत्ता इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाची सेमीफायनल मॅच आपण जिंकलो 4 विकेट्सनी आणि अर्थात man of the match the king Kohli ठरला. अर्थात तो ठरणारच होता, कारण विराट हा नंबर 1 ॲथलीट भारतातला म्हणून मानला जातो. आता ॲथलीट म्हणजे फक्त पळणारीच लोकं का, तर तसं काही नाही. स्पोर्ट्समधला सगळ्यात नंबर 1 फिट आणि फाईन असणारा एकमेव भारतीय क्रिकेटर तो म्हणजे विराट आहे सध्याच्या घडीला. आणि लाखो दिलो की धडकन म्हणतो तसा, किंवा एक उत्कृष्ट क्रिकेटर असं म्हणणारा, रन मशीन म्हणता येईल, चेजर म्हणता येईल, रन चेजर म्हणता येईल, असा सगळा असणारा किंग कोहली, ज्याला आपण VK18 म्हणतो, किंग कोहली म्हणतो, विराट म्हणतो, चिकू म्हणतो किंवा काहीही म्हणतो. तर याच विराटच्या प्रेमात मी कशी पडले सांगू? 2015 सालच्या मॅचबद्दल मी सांगितलं, इंडिया वर्सेस बांगलादेश मॅच. तर जसं मी तुम्हाला याआधी सांगितलं, माझ्या आजोबा क्रिकेट बघायचे, त्यांच्याकडनं मी हळूहळू शिकले. तर तसंच 2015 साली मी एकदा सहज अशी मॅच बघत होते आणि I think त्याच वेळीसुद्धा चॅम्पियन्स ट्रॉफीच होती का वर्ल्ड कप सेमीफायनल होती I guess. So world cup सेमीफायनलमध्ये India versus बांगलादेशची match होती आणि शेवटपर्यंत बांगलादेशने इंडियाला तंगून ठेवलं होतं. 1 रन झाल्यानंतर सगळेजण TV समोरनं उठले. काही जणांनी TV बंद केले, पण मी मात्र जिद्द सोडली नाही, कारण मला माहिती होतं माझा विराट काहीतरी चमत्कार करणार आणि विराटनी ते केलं. विराटनी असा थ्रो केला धोनीकडे की धोनीनी स्टम्पिंग केली आणि अर्थात विराटनी प्रॉपर थ्रो केला आणि धोनीनी करेक्ट स्टम्पिंग केली, त्यामुळे इंडिया 1 रननी जिंकली. आणि आत माझी आई किचनमध्ये होती, ती पाणी पिण्यासाठी सहज उठली होती, ती पळत आली बाहेर हे बघण्यासाठी की इंडिया जिंकली. आणि त्यानंतर विराटचा तो स्वॅग, विराटचं ते पळणं, विराटचं ते फिटनेस किंवा जे त्याचं ते सगळं आहे ना, ते बघून मी विराटच्या प्रेमात पडले, अक्षरशः वेडी झाले. म्हणजे चेष्टेत म्हणायचं झालं तर मी स्वतःला विराटशी वरलंय असं मी म्हणू शकते. म्हणजे मी स्वप्नात किंवा माझ्या स्वतःच्या विश्वात मी विराट कोहलीशी लग्न केले आणि माझ्या नावाच्या पुढे कोहली असं लागतं असंच मला कधी कधी वाटतं. मला कधी कधी छान स्वप्न पडतात की मी विराटला भेटली आहे आणि मी त्याच्याबरोबर फोटो काढलाय, सेल्फी काढलाय, त्याची सही घेतली आहे. हां, पण हे वेड असं बालिश नाही आहे हां. म्हणजे मला ज्या ज्या वेळेला एक स्पेस हवी होती आणि मला ज्या ज्या वेळेला कोणाशी तरी बोलायचं होतं आणि समोर ठिकाणी कोणीही उपलब्ध नव्हतं, त्यावेळी माझ्या रूममध्ये विराट कोहलीची खूप मोठी फ्रेम आहे आणि एक मोठं कटआउट आहे. त्या कटआउटशी मी तास तासभर गप्पा मारायचे. माझ्या मनातल्या सगळ्या भावना मोकळ्या होऊन अगदी मला हलकं वाटेपर्यंत मी विराटशी बोललेली आहे. त्याचं ते प्रामाणिकपणा असेल, त्याची ती जिद्द असेल, त्याचं धाडस असेल, त्याचा ध्येय असेल, या सगळ्या गोष्टी मला प्रेरित करतात. म्हणजे विराट स्ट्राईकवर आला की त्याचा कव्हर ड्राईव्ह नुसता असे हात ठेवून बघत बसावासा वाटतो. इतका चार्म आणि इतका स्वॅग आणि इतका कॉन्फिडन्स, इतका खिलाडू वृत्तीपणा किंवा इतका धाडसीपणा विराटमध्ये आहे ना, की तो घेऊन आपण आयुष्यात जर जगलो तर खरंच आपण यशाचं विराट शिखर पार करू शकतो, इतकं मात्र मी नक्कीच सांगू शकेन. विराटकडनं कायम मला फक्त आणि फक्त प्रेरणाच मिळाली. विराट हा कधीच खचला नाही. 90वरती आल्यावर एखाद्या बॅट्समनला नर्वस 90चा फीवर येतो, पण विराटला त्या बाबतीत तसं कधीच झालं नाही. विराटनी अनेक सेंचुरी केली. आपण ज्यांना मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर म्हणतो, त्या सचिन तेंडुलकरचा रेकॉर्डसुद्धा विराटनीच मोडून काढलाय. शेवटी काय, माझं हे विराट वेड आहे. म्हणजे माझ्या रूममध्ये माझ्या फ्रेंड्सनी माझ्या वाढदिवसाला मला विराटचं कटआउट दिलं आणि रोज त्या कटआउटशी मी तासन तास गप्पा मारते. माझ्या आयुष्यात रोज माझ्या दिनक्रमात जे काही घडलं ते रोज मला विराटला सांगायचं असतं. रोज रात्री झोपताना विराटला गुड नाईट म्हणते, रोज सकाळी उठल्यावर विराटला गुड मॉर्निंग म्हणते. आणि 5 नोव्हेंबर त्याच्या वाढदिवसादिवशी मी स्वतः एक छोटीशी पेस्ट्री कापून माझ्या किंग कोहलीचा वाढदिवस साजरा करते. थोडक्यात काय, तर हा माझा क्रेझीनेस आहे, हे माझं विराटच्या प्रती असलेलं वेड आहे किंवा सेल्फ ऑब्सेशन म्हणता येईल तशा पद्धतीचं. हां, पण वेड आहे याचा अर्थ मी वेडी आहे असं नाही. विराट तो विराट आहे, विराटवर माझं प्रेम आहे. अर्थात जसं मी विराटला लव्हर मानते आणि धोनीला ब्रदर मानते. आता मी माझ्या ब्रदरबद्दल म्हणजेच धोनीच्या वेडाबद्दल तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर तुम्ही असे कोणाचे फॅन आहात किंवा तुम्हाला अशी कोणाची क्रेज आहे हे तुम्ही मला सांगायला विसरू नका. हां, पण माझं एक स्वप्न आहे, मला आयुष्यात एकदा तरी विराटला भेटायचं आहे अगदी जवळनं. आणि ज्यावेळी मी त्याला भेटीन ना, त्यावेळी मी तुम्हाला आत्ता इथे प्रॉमिस करते की त्यानंतर मी फोटो काढीन पण सेल्फी नाही काढणार, कारण विराटसोबत घेतलेला तो सेल्फी सगळ्यात शेवटचा असेल. तर तुम्ही मला सांगायला विसरू नका की तुम्ही असे कोणासाठी वेडे आहात आणि तुम्ही असं कोणावरती मन भरून आणि नितांत वेड्यासारखं कुठल्या क्रिकेटरवर, कुठल्या सेलिब्रिटीवर, कुठल्या लेखकावर, कुठल्या कवीवर किंवा जगातल्या कुठल्याही वस्तूवर, वास्तूवर, कोणावरही किंवा एखाद्या छानशा फुलावर, छोट्याशा प्राण्यावर किंवा कुठल्याही पक्षावर, तुमच्या झाडावर किंवा जगातल्या कुठल्याही गोष्टीवर तुम्ही किती आणि कसं प्रेम करता हे मला नक्की सांगा. ओके, तोपर्यंत मी माझं विराट वेड एन्जॉय करते. Okay, bye bye.